दहा वर्षांमध्ये आपल्याला एकच शिकवलं, तू मेरे में आता क्या ईडी में जाता. माननीय माजी आमदार कल्याण काळे यांचा जालना रामनगर येथील सभेमध्ये बोलले. जालना जिल्हा लोकसभेसाठी विविध ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांच्या प्रचार करता ठिकठिकाणी सभा घेत असून मतदारसंघांमध्ये मतदाराला भेटीगाठी घेत असून त्यांना पण मतदारसंघामध्ये मतदारांचा चांगला मोठा प्रतिसाद दिसून येत असून त्यांच्या सभेला मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित दिसून येत आहे. भगवा महाराष्ट्र न्यूज, छत्रपती संभाजीनगर.
नेत्याचा पुतळा उभारला आणि नुसताच उभारला नाही, त्याचं अनावरण करायला सुरुवात राज्याचा विरोधी पक्षाचा पुतळा उभारण अनावरण करण्यासाठी राज्याचा मुख्यमंत्री आला. ही संस्कृती होती साहेब आपली. राज्याचा मुख्यमंत्री येतो आणि विरोधी पक्ष नेत्याचा पुतळा उभारतो. हे किती मोठं जिवंत लोकशाहीचं उदाहरण आहे. पण दुर्दैव आपलं असं की गेल्या दहा वर्षामध्ये आपल्याला एकच शिकवलं, तू मेरे में आता क्या, क्या ईडी में जाता. काय तमाशा आहे. या सगळ्या कारणामुळे हे इंडिया गठबंधन केलं आणि पस्तीस टक्के मतं मिळवणारी भारतीय जनता पक्ष कसा खाली खेचता येईल याचा विचार देश पातळीवर झाला. मित्रो, ही निवडणूक कल्याण काळे विरुद्ध रावसाहेब दानवेची नाहीये. ही निवडणूक.